आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू विजयाचं श्रेय कोणाला देणार विजयाचं श्रेय म्हणजे माझे वडील आणि आमच्या जे आता जे मार्गदर्शक आहे रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार

पक्ष म्हणजे सर्व आता आम्ही कार्यकर्ते बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ पण जे आमची आहे ती विकासच्या दृष्टीने आम्ही नक्कीच योग्य योग्यता निर्णय घेऊ म्हटलं अपक्षांना निधी देणार नाही त्यामुळे आता त्याकडे तुम्ही कसं बघता नाही आम्ही निधी खेचून आणू शकतो एवढी धमक आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि तेवढी ताकद आम्ही अपक्ष आहोत मी सर्वांचे आभार मानतो की अपक्ष निवडणूक साधी नव्हती म्हणजे एकविरुद्ध सगळ्या पक्षाची ताकद रसत आणि विरुद्ध आम्ही अपक्ष लढलो नक्कीच ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्याचे सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद करतो आणि हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही शिवसेनेने तुम्हाला मदत केली होती कारण उमेदवार तुमच्या बाजूला होते फॉर्म दिला होता संजू परब आणि त्यांची मदत झाली का आम्ही जरी तुम्ही त्यांनाच विचारू शकता पण खरं म्हणजे सांगायचं गेलं तर दीपक भाईसुद्धा दोनदा येऊन भरारी मारायला बघितलं गेल्या जिल्हा परिषदसह माझ्या विरोधात त्यांनी काम केलं मी म्हणजे शिवसेनेत काम करत होतो त्यांनी भरारी मारली होती पण त्यावरसुद्धा ते नाकी पडले आणि आता ते तोंड कशी पडले आहेत म्हणजे ह्या टायमालासुद्धा आले होते की माझा कुठलाही त्यांचे उमेदवार जे त्यांना अधिकृत उमेदवार माझ्याबरोबर होते माझ्या पॅनल बरोबर आणि तरी पण ते भाजपला मिळाले होते म्हणजे दर टमान ते स्वभाव आहे की विरुद्ध दिशेने काम करायचं आणि कसं आहे हा त्यांना चपराक आहे म्हणजे त्यांना चार दिवस झोप पडणार नाही आणि ही सुरुवात आहे म्हणजे कसं आहे जे त्यांचा स्वभाव आहे बोलायचं आहे आणि करायचं आहे हे नाकेत उणी पडलेले आहे दीपक केसरकर मी आहे की करताना आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणजे जे तुम्ही आमदारकी भोगता त्यांनाच गाडायचं काम जे करताय ते कुठेतरी तुमच्या भविष्यातले इलेक्शन मध्ये तुम्हाला नक्कीच जनता जास्त दाखवेल असं झालंय का नाही तसं काय झालं नाही ही हुकुमशाही होती मोडायची होती आपल्या कुठल्या व्यक्तीपर्यंत ही लढाई नव्हती आपल्या प्रवृत्ती विरुद्ध लढाई होती आणि सर्व ग्रामस्थांनी आपले साथ दिली आणि जनशक्ती हा विजय झालेला आहे संघाचा विकास करण्यासाठी काय नक्कीच आपण सामाजिक आपलं काम चालूच आहे पण भविष्य दृष्टीने रोजगारच्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत आणि दृष्टीने आपली सर्व टीम असतील काजरेकर असतील मॅडम असतील आता टी व्ही मॅडम निवडून आले आहे बाकी सर्व आमचे जे आमची पंचायत समिती थोड्या मताने जरी हे आले असतील तरी नक्कीच त्यांना साथ घेऊन आम्ही विकासाचा झेंडा नक्कीच पडतो विजयाचं श्रेय जे आहे ते कुणाला देणार विजयाचे आमचे जे वडील आहेत जे स्वर्गवासी फ्रान्सिस थॉमस डिसोजा यांनी जे कार्य केलं होतं आणि त्यांना आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली काम करतोय रवींद्र चव्हाण साहेबांना देणार अदृश्य शक्ती त्या तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात होती की रवींद्र चव्हाणांची होती की मुख्यमंत्र्यांची होती नाही अदृश्य शक्ती ही सर्वसामान्य जनतेची होती हे काहीतरी गैरसमज पसरवण्यात आत आहे की अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती आहे पण लोकांचा ट्रेंड ते तेच उमेदवार ते देत होते विरुद्ध लोकांचा असंतोष होता आणि त्याचा हा धर्शाही विरुद्ध लोकांची लढाई आहे आणि आता आपण पोलीस